तोच इतिहास कुस्तीच्या क्षेत्रातला.
सर एक मिनिट फक्त. आणि समस्त ग्रामस्थ खानापूर जाहीर करतात, मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान होणार आहे. नंबर एक ला कुस्ती दादा शेळके विरुद्ध युधिष्ठिर अशी कुस्ती होणार आहे. दोन नंबरला सुबोध पाटील विरुद्ध विकास अशी कुस्ती होणार आहे. आणि यासह अनेक काटा लढती या मैदानामध्ये लागणार आहेत खानापूरला मंगळवारी सत्तावीस तारखेला आणि एकोणतीस तारखेला वरवडीला मैदान आहे. वरवडीकराई जाहीर करतायत, सर्वांनी मैदानचा आनंद घ्यायचा आहे. आणि पलीकडे विजय सुरुडे सिद्धार्थ मांगडे काटा लढत चालू आहे.
दरवेज भाई शेख सर्पमित्र यांचं देखील या ठिकाणी पैलवान प्रवीण वतीनं स्वागत होत आहे.
ज्योतिबा अटकळे विजय पाटील विजय
कृपया सन्मान स्वीकारायचा आहे.
ज्योतिबा अटकळे दुसरा पुकार. ज्योतिबा कुस्ती लगेच लागणार आहे. अजून तीन तीन कुस्त्या चालणार आहेत. नंबर दोन पर्यंत लक्षात ठेवा. सुनील तात्या लिमान आपण कुस्ती लावण्यासाठी आकडे द्यायचे. सुनील बापू लिमान, सुनील तात्या शेट्टे चला, सुनील बापू लिमानही चला कुस्ती लावायला.
पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा सरचिटणीस आदरणीय सचिन भाऊ मांडके, आदरणीय सचिन भाऊ मांडके यांचं देखील या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. आदरणीय सचिन भाऊ मांडके.
ज्योतिबा अटकळे ही कुस्ती प्रवीण शेठ जगदाळे विद्यमान सरपंच भोलावडे यांच्याकडून लागणार आहे. प्रवीण शेठ जगदाळे चला आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी.
ग्रामपंचायत उपरवलीचे सन्माननीय सदस्य शरदराव शिवतरे,
निलेश गावडे आणि माऊली आवारे आपण कुस्ती लावायला मैदानात चला.
शरद शिवतरे यांचं देखील या ठिकाणी मनापासून स्वागत आहे.
निलेश गावडे आणि माऊली शेठ आवारे, कुणाल पलंगे आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात चला. विनंती आहे ज्यांची नाव आणि एक हो विजय सुरुडे.